केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला आणि जगभरात पसरलेल्या मराठी जनांना अभिमान वाटावा असाच हा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या साठ वर्षांपासून मराठी माणूस भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करत होता. अखेर या लढ्याला मोठं यश आलं आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर बातमी देताना आमच्याकडे आतापर्यंत ज्या नोटिफाईड अभिजात भाषा होत्या त्यात कन्नड, तेलुगू, मल्याळम होत्या. नव्या भाषेसाठी प्रस्ताव आला, फ्रेमवर्कमध्ये त्या बसल्या आणि त्यांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे, अशी प्रतिक्रिया दिली. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठीसह पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. पण अभिजात भाषा म्हणजे काय? अभिजात भाषेसाठी नेमके कोणते निकष आहेत आणि मराठीला अभिजात दर्जा मिळाल्याने तुम्हाला आम्हाला याचा नेमका काय फायदा होणार? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय स्प्रेडइट. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा अर्थ हा आहे की मराठी भाषा आता भारतातील विशिष्ट भाषांच्या यादीत आली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यामुळे एक लढाई यशस्वी झाली आहे. आपल्या मराठी भाषिकांसाठी ही अत्यंत अभिमानाची बाब आहे, ज्यांना त्यांच्या प्राचीन परंपरा, साहित्यिक श्रीमंती आणि ऐतिहासिक महत्वामुळे अभिजात भाषा म्हणून ओळखले जाते. देशात आतापर्यंत फक्त सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. तमिळ भाषेला सर्वात आधी दोन हजार चार साली अभिजात दर्जा प्रदान करण्यात आला. त्यापाठोपाठ संस्कृत दोन हजार पाच साली, कन्नड दोन हजार आठ साली, तेलुगू दोन हजार आठ साली, मल्याळम दोन हजार तेरा साली आणि दोन हजार चौदा साली ओडिया अशा एकूण सहा भाषांना अभिजात दर्जा बहाल केला गेला. सध्या देशात अभिजात भाषेचा दर्जा असलेल्या भाषांची संख्या अकरा झाली आहे. हा अभिजात भाषेचा दर्जा मिळवणे म्हणजे एक प्रकारे भाषेच्या समृद्धीवर राजमान्यतेची मोहर उमटवणे होय. जेव्हा केंद्र सरकार एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणून घोषित करते तेव्हा त्या भाषेच्या समृद्धीसाठी अधिक निधी दिला जातो. कोणत्याही भाषेला अभिजात दर्जा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहेत. अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी ती भाषा किमान दीड ते दोन हजार वर्ष प्राचीन असायला हवी आणि तिचे प्राचीन साहित्य आजही उपलब्ध असावे. त्या भाषेतील समृद्ध ग्रंथ आणि अन्य साहित्य परंपरा असावी. या भाषेत असे साहित्य असावे जे प्राचीन काळापासून अलीकडच्या काळापर्यंत अस्तित्वात आहे आणि त्याचे महत्त्व सिद्ध झालेले आहे. त्याचबरोबर ते साहित्य मूळ त्याच भाषेतील लिहिलेले असावे, अनुवादित नसावे. भाषेचा प्रवास अखंडित असावा आणि प्राचीन आणि सध्याच्या भाषेतील नाते सुस्पष्ट असावे. ही भाषा त्या समाजातील सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असावी. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबत राज्य सरकारकडून प्रस्ताव आल्यावर साहित्य अकादमीकडून पुराव्यांची छाननी होते. त्रुटींची पूर्तता झाल्यावर पुरावे योग्य असल्यास केंद्रीय सांस्कृतिक खात्याकडे शिफारस केली जाते आणि मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव सादर केला जातो. मराठी भाषेने हे सर्व निकष पूर्ण केले आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला खरा, पण यामुळे नेमका काय होणार आहे, हा दर्जा मिळाल्यामुळे काय फायदे होणार आहे याबद्दल जाणून घेऊयात. जेव्हा केंद्र सरकार एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणून घोषित करते तेव्हा त्या भाषेच्या समृद्धीसाठी अधिक निधी दिला जातो. भाषेच्या समृद्धीसाठी केंद्र सरकार दरवर्षी दोनशे पन्नास ते तीनशे कोटी रुपयांचे अनुदान देते. यासोबतच त्या भाषेचा प्रचार करण्यासाठी भाषा भवन उभारणे, ग्रंथ आणि साहित्याचा प्रचार करण्यासाठी मदत करणे, ग्रंथालय उभारणे यासह इतर उपक्रमांच्या माध्यमातून भाषेचा प्रचार करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारतातील सर्व चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्याची सुविधा उपलब्ध केली जाऊ शकते. मराठी भाषेच्या विकासासाठी ग्रंथ, साहित्य आणि संशोधनासाठी याचा फायदा होणार आहे. आपली मराठी भाषा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भाषा गौरवली जाणार आहे. अभिजात भाषेतील स्कॉलर्ससाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार दिले जातात. यापुढे हा पुरस्कार मराठी भाषेत काम करणाऱ्या व्यक्तीला मिळणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक विद्यापीठात भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र उभारण्यात येईल. याशिवाय देशभरातील विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर स्टडीजची स्थापना करण्यात येईल. मराठी भाषेतील प्राचीन साहित्य, संस्कृती आणि इतिहास यांचे अधिकाधिक शैक्षणिक अभ्यासक्रमात समावेश होईल, ज्यामुळे मराठी विद्यार्थ्यांना त्यांच्या भाषेचा अधिक खोल अभ्यास करता येईल. अभिजात दर्जा मिळाल्याने मराठी भाषेचा दर्जा नक्कीच उंचावला गेला आहे आणि मराठी भाषेच्या जतनासाठी आणि प्रसारासाठी अनेक नवे मार्ग खुले झाले आहेत. माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.